नमस्कार, मी प्रमोद सस्ते, आपण पाहताय प्रगतीचळवळ. आज बलीप्रतिपदा आणि लक्ष्मीपूजन या मुहूर्तावरती शेतकरी म्हणजे आपण बळीराजा याच्याच दारामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी माझ्यासोबत ओंकार शिंदे या शेतीचे मालक आहेत. आपण या शेतामध्ये बघू शकता की हा जो झेंडूचे जे पीक आहे, आज झेंडूची मागणी सगळीकडे आहे, परंतु झेंडू उत्पादक शेतकरी याला नेमकं काय अपेक्षित असतं हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
हा झेंडू आपण जो लागवड केलेला आहे तो किती दिवसापूर्वी केलेला आहे?
नागपंचमीची बरोबर लागण आहे ही. तरी 2.5-2.75 महिने झाले.
3 महिने आपण हे पीक सांभाळलेलं आहे आणि ह्या पिकासाठी आपल्याला भांडवली खर्च जो आहे तो किती आला?
40-42 हजार रुपये आला.
एकरी 40,000 रुपये खर्च झालेला आहे. आज दसरा सण त्याच्यामध्ये गेलेला आहे आणि दुसरा पाडवा यासाठी तोडा चालू आहे. एकंदरीत दसऱ्याचा जो सण आहे त्यावेळेस या पिकामध्ये तुम्हाला भांडवली खर्च आहे तो वजा करून किती उत्पन्न मिळालं?
भांडवली खर्च वजा करून उत्पन्न तसं अनएक्सपेक्टेडली कमी निघालं कम्पॅरेटिव्हली मागच्या वर्षीपेक्षा.
ओके,
ह्या वर्षी एक 6-7 हजार रुपये राहिले आता फक्त दसऱ्याचे.
दसऱ्याचे पहिल्या तोडामध्ये. आणि आज दिवाळी पाडव्यानिमित्त मी सकाळपासून बघतोय आपण पाठीमागं मजुरी काम करतात, आपल्या घरातलीही लोक तिकडे काम करतात तोडण्याचं जस्ट.
हा पहिला तोडा.
आणि तुम्ही मला वाटतं एखाद्या निलावाला सुद्धा हा माल पाठवलेला आहे.
हो हो.
मग ह्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या तोड्यामध्ये तुम्हाला जो अपेक्षित खर्च जो होता त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न मिळालंय का?
हम्म. हो, मिळालं, निश्चितच मिळालं.
मिळालंय. म्हणजे पूर्ण 2 किंवा 3 तोड झाल्यानंतर आज मार्केटमध्ये जर बघितलं परिस्थिती तर 30-40 रुपये झेंडूचं फुल आहे आणि मागच्या वर्षी आपण सांगितलं की 100-300 रुपये झेंडूचं.
हो हो. हो, 300 रुपये. हो.
हा, मग एवढी तफावत एका वर्षामध्ये कशी?
कसं होतं आता, तफावत नाही म्हणता येणार. माणूस माल पण बघतं आणि ह्यात लय मोठा वाटा त्या व्यापाऱ्यांचा पण आहे, जे माल बाहेरून आणतात.
बाहेरून आणतं
बाहेरून आणल्यामुळे काय होतं, आता माझ्यासारखा आता हे केलंय, हे बल्कमध्ये केलंय, त्यामुळे मला काय वाटत नाही. पण ज्याने अर्धा एकर झेंडू केलाय, ज्याचा 4 पान झेंडू आहे, त्याला ह्याचा त्रास जास्त होतो. कारण काय होतं, चार पांडात झेंडू किती निघणार आहे, निघून निघून हार्डली एक 200 किलो निघतो.
200 किलो.
आता ते 200 किलो त्याला जर त्यांनी 20 रुपयांनी विकला तर त्याचं किती रुपये होतात तुम्ही मला सांगा.
नाही, एक शेतकरी म्हणून तुमच्या भावना काय आहेत की आज आपण बघताय की एवढं मोठं एकरभर क्षेत्र आपण ह्या वयामध्ये सुद्धा तरुण वयामध्ये तुम्ही शेती करताय.
हम्म.
एकंदरीत तुमचं जे भांडवल आहे किंवा 2-3 वेळा आपण हा तोडा केलेला आहे, मजुरीचा खर्च आहे किंवा पेस्टिसाइड तुम्ही रासायनिक खतं वापरलेले आहेत, तुमचं श्रम आहे.
हम्म. हो. हो.
एकंदरीत जर तुमची अपेक्षा असेल, मला वाटतं एक एकरामध्ये तुमचं वार्षिक ह्या 3 महिन्यामध्ये जे उत्पन्न तुम्हाला मिळालंय ते तुम्हाला रिझनेबल वाटतं?
रिझनेबल तसं नाही म्हणता येणार, कारण दीडपट तरी उत्पन्न निघावं एखाद्या पिकातून.
नाही, पिकातलं उत्पन्न जे आहे ते तुम्ही ऑलरेडी काढलेलंच आहे, परंतु जो तुम्हाला दर मिळाला त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
पण त्याच्यापेक्षा हां. हो. हो. आता एका शेतकऱ्याच्या मनाने बघितलं तर समाधानीच आहे, पण व्यापारीच्या मनाने बघितलं ना तर ती समाधानी नाही वाटत.
नाही वाटत.
कारण शेतकरी कसा, शेतकरी त्याचा माल खपवायचा फक्त, त्याच्या मागं तो त्याची किंमत बघत नाही किंवा व्हॅल्यू बघत नाही.
माल नाशवंत आहे, त्यामुळे तुम्ही तो जास्तीत जास्त वेळेमध्ये, म्हणजे जो आपला अगदी वेळ परिपक्व झाल्यानंतर ते फुल लगेच विक्रीला जावं ही तुमचा हेतू असतो.
हो. हो. हो.
त्याची नासाडी होऊ नये आणि आपलं नुकसान होऊ नये हा तुमचा हेतू असतो.
हो. बरोबर.
निश्चितपणे मला दर्शकांना एक सांगावं वाटतं की शेतकऱ्याचा माल हा नाशवंत असतो आणि त्यामुळं शेतकरी तो लगेचच माल जास्तीत जास्त विक्रीसाठी न्यायचा प्रयत्न करत असतो. ही अडचण लक्षात घेऊन मला वाटतं व्यापारी असो किंवा बाजारातले विक्रेते असो, हा माल चढ्या दरानं मार्केटमध्ये विकताना दिसतात.
हो. हो.
म्हणजे तुम्हाला हा निलावाला ज्यावेळेस तुम्ही 30 रुपये किलोने विकता, तोच माल 100 रुपये किलोनं, 80 रुपये किलोनं मार्केटमध्ये विकताना दिसतात. एवढी मोठी तफावत जी आहे ती शेतकऱ्याची अडचण लक्षात घेऊन व्यापारी आणि जे विक्रेते असतात ते ह्या अडचणीचा फायदा निश्चितपणे उचलत असतात. आणि शेतकरी आपण पाहिलं ह्या तरुण वयामध्ये सुद्धा या तरुणामध्ये समाधान हा शब्द आला, म्हणजे शेतकरी हा समाधानी असतो, हा राजा असतो, हे आपण आज निश्चितपणे पाहिलेलं आहे. आपण सर्वांसाठी एवढं मोठं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे, सगळ्यांचा पाडवा गोड व्हावा निश्चितपणे ही आपली भावना आहे.
हो.
खूप मोठी व्यापक स्वरूपाची भावना आपण इथे या ठिकाणी बघतोय. तुम्ही शेतकऱ्यांना किंवा आज आपल्या दर्शकांना काय सांगू इच्छिता? पाडव्याच्या निमित्तानं काही शुभेच्छा देऊ इच्छिता का?
कशाचं? सगळ्यात सर्वप्रथम सगळ्यांना पाडव्याच्या आणि दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता एवढंच होतं, काय दुसरं.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळीशी बोललात त्याबद्दल खूप खूप आभार.
चालेल. धन्यवाद.
धन्यवाद.